दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीनिमित्त महायुतीचा अधिकृत उमेदवार या नात्यानं तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी मुभा आणि या महिला मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित या विधान परिषदेच्या अत्यंत कर्तृत्वान सभापती आदरणीय निरमभाई गोहे व्यासपीठावरची सर्व नेते मंडळी समोर बसलेल्या एक सोडून माझी माता बघिनी निलंबांच्या विषयीमध्ये फार कमी लोकांना समोर बसलेल्या महिलांना अत्यंत कमी माहिती असण्याची शक्यता आहे पण अनेक लोकांच्या राजकारणामध्ये शिवसेनेची सुरुवात करण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा निलंबदायी होता ज्या वेळेला दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या आधी ताई पक्ष बदलायचा हा निर्णय थोडासा माझा माझ्या वडिलांची काही फारशी इच्छा नसायची पण बदलला पाहिजे आणि आपल्याला वेगळा विचार करावा लागेल आणि त्या राजकारणामध्ये आपण दुर्दैवाने मागे राहू भूमिका घेऊन मी आणि मला आणि त्या सगळ्या चर्चेला खऱ्या अर्थानं बळ देण्याची जबाबदारी तुम्ही त्या ठिकाणी पार पाडली तुम्हाला दोन हजार चौदाची ची गोष्ट कदाचित आठवत असेल ज्या वेळेला अनिल एक छोटस ऑपरेशन झालं होतं देनाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये तुम्ही त्या ठिकाणी बघायला भाऊ ना आणि पहिली मूर्तमेड प्रवेशाची आपली तिथं रोबली गेली होती तुमच्या साक्षीने या सगळ्या गोष्टी आहेत आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं हा मेळावा या ठिकाणी होतोय मला असं वाटतं ह्या निवडणुकीमध्ये गेल्या एक वर्षामध्ये माझा पहिला महिला मेळावा आणि हे सगळं करत असताना आज व्यासपीठ बघितलं तर मला सगळ्यात जास्त कमी एकाच गोष्टीत दाखवते की माझी आई ह्या व्यासपीठाची असायला पाहिजे कधी दुर्दैवानाच इथं नाही आहे कारण राजकारणामध्ये एखादं कुटुंब उभा राहत असताना त्या कुटुंबाच्या पाठिंबा सगळ्यात मोठा त्याग म्हणाचा असतो तो त्या आईचा असतो त्या महिलेचा असतो समोर बसलेल्या अनेक महिलांनी त्याग केला आहे म्हणून त्यांचे कुटुंब आज त्यांच्या त्यांच्या पदीने काम करतात किंवा आज माझं जे कुटुंब मी आयुष्यभर बघितलंय ते माझ्या आईच्या त्यागानं मी ते कुटुंब बघितले कारण तिचं लग्न म्हणून ज्याकडे आले असेल तेव्हापासून तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिनं कधी पिक्चरला गेले नाही भाऊच्या कधी फिरायला गेली नाही कधी हॉटेलला जेवायला गेले नाही काय कुठं गेले असेल तर फक्त हॉस्पिटलच गेले असेल तर आपल्याला गेले असेल तर एवढंच तिच्या तिचा भाऊचा सहवास होता अन्यथा तिनं अख्खं आयुष्य या कुटुंबासाठी व्यतीत करण्याचा प्रयत्न केला एका घरामध्ये कोंडून घेऊन आलेल्या माणसांचा चहा ताई या मतदारसंघातला एकही असा माणूस नाही जो तिच्या आता चहा पिल्याने आयुष्यभर तिनं ते काम करायचं व्रत घेऊन तिनं जे आपलं आयुष्य व्यतीत केलं ते गंमत म्हणून तुम्हाला सांगतो आपण आता ज्या घरात बसलो होतो त्या घराच्या बरोबर सतत चहाचा काढा चालवतो आणि मी तिला एकदा म्हटलं आता असं करूया तुझं वळ लागे तू काय चहा करून काढे येणाऱ्या माणसांचा आपण तिथून चहा मग किटकिट भरून देऊ आणि भरून देऊ मला म्हणजे फार शहा मला म्हणजे तुला का गाली माणसं येणार आणि शिपाई तिथून किट घ्यायला होते म्हणजे चहा सांगतो ती करून घेऊन मी देवांना मी आयुष्यभर मी चहा केला आहे मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथं चहा देण्याची भूमिका पार पडेल असा त्याग या सगळ्या महिलांनी केल्यामुळे आमच्यासारखं कुटुंब त्या ठिकाणी उभं असतं किंवा तुमच्या सर्वांचा त्याग की तुमच्या कुटुंबासाठी निश्चितपणे खूप मोठं योगदान असतं काही समाजकारणामध्ये राजकारणामध्ये गेले चाळीस वर्ष आमचं कुटुंब अत्यंत निश्चित भावनेनं अत्यंत प्रामाणिक भूमिका बजावून काम करण्याचा प्रयत्न करते या मतदारसंघासाठी जे जे करणं शक्य होतं ते करण्याची भूमिका घेऊन आम्ही चाळीस वर्ष राजकारण करण्याचा प्रयत्न केला समोर बसलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनी किंवा ह्या मतदारसंघाच्या दृष्टीनं अत्यंत कळीचा मुद्दा जो होता आहे आमच्या मनीषीताई सभापतींनी ती भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न केला तुम्हाला आम्हाला थांबवावं लागलं ला। इलेक्शनच्या पिरियडमध्ये फार वेळ चालत नसतो इलेक्शनच्या पिरियडमध्ये खूप कट्टोकट टायमिंग चालत असतं त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला की ह्या मतदारसंघामध्ये दुर्दैवानं ह्या दुष्काळी भागाची जी अवस्था होती ती थोडी तुम्हाला विशेष करणार माझ्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे त्या सभापती झाल्या त्यापूर्वी मी पंचायत समितीला सभापती झालो माझे वडील ज्या वेळेला आमदार झाले एकोणीसशे चौऱ्याण्णव साली टेंबू योजनेचं त्यांनी मांडणी केली आणि चौऱ्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत त्या योजनेचा पाठपुरावा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला शेवटच्या श्वासापर्यंत मी अनेक भाषणात सांगितले मी का म्हणतो शेवटच्या श्वासापर्यंत स्ट्रेचर वरती त्यांना आम्ही ऍडमिट करत होतो त्याही वेळेला ते अधिकार काम सांगत होते आयसीयू मध्ये होते त्याही वेळेला अधिकार करून जाऊन पाणी असा सोडा पहिल्यांदा पिण्याचं पाणी गेलं पाहिजे मग द्राक्षाचं गेलं पाहिजे मग ऊसाचं गेलं पाहिजे ती भूमिका मांडत असताना त्यांच्या आयुष्यातले शेवटचे शब्द होते की माझ्या लोकांना त्रास झाला नाही पाहिजे ही भूमिका घेऊन माझ्या वडिलांनी काम करण्याचा प्रयत्न केलाय पिण्याचं पाणी आम्ही टँकरने पुरवत होतो मनीषताई सांगत होत्या त्यांच्या काळात सांगत होत्या मी हो सभापती होते त्यावेळेला ह्या खानापंतर पिण्याच्या पाणी टँकर चालवते ज्यावेळेला मी पंचायत उपसभापती झालो त्यावेळेला पिण्याचे पाणी टँकर चालवत तीस वर्ष आमचा मतदारसंघ हा पिण्याच्या पाणी टँकर उपसभापती झालो माझ्या अंगाचा गुलाब गेला नव्हता तुम्हाला कमी फोन आले तुम्हाला पर्यंत गाठ माता होता मला सकाळी सहा ला पाहिला फोन आला आणि तो माझ्या एका मातेचा फोन होता मी वेजेगावला गेल्यानंतर सांगितलं की पहिला फोन मला वेजेगाव आला होता ते मला एका बहिणीचा फोन आला टँकर आला नाही म्हणजे पाण्याचा आणि त्यावेळेला मला कळलं की अत्यंत वाईट अवस्था त्यावेळेला खानापूर तालुक्याला दोनशे टँकर हे पिण्याच्या पाण्याचे होते आठवाडीला आठ सवा दोनशे आसपास त्यावेळेला पिण्याच्या पाणी होते आणि माझ्या कारकिर्दीतले तीन वर्षपर्यंत पिण्याचं पाणी टँकर देण्यामध्ये घालवलं आज ह्या मतदारसंघामध्ये ताई तुम्ही आकडे घेऊन ठेवा मी माझ्या मतदारसंघाचा दौऱ्या करण्यापूर्वी कृषी विभागातल्या सगळ्या जेव्हा बोललो होतो त्यावेळेला ह्या मतदारसंघामध्ये अनिल हो आमदार झाल्यानंतर ही टेम्पो योजनाचे पाच टप्पे पूर्ण झाल्यानंतर ह्या मतदारसंघामध्ये ताई द्राक्ष आणि डाळी तुम्हाला कदाचित असं वाटेल नाशिकचं खूप मोठं नाव आहे नाशिक फक्त क्वांटिटी साठी फेमस आहे क्वालिटी आम्ही तयार करतो ह्या तर पळशी नावाचं गाव आहे ते ह्या द्राक्षाची क्वालिटी तयार करतात एक्सपोर्टचा रेट या पळशी मध्ये आणि मग नाशिकला ठरवतो डाळिंबा आमचा डाळिंब तसंच तयार होत नाही आमच्या शेतकऱ्यांनी मागच्या वर्षामध्ये डाळिंब आणि द्राक्ष एक हजार कोटी जेव्हा आमच्या शेतकऱ्यांनी क्या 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 त्या मतदारसंघामध्ये बाराशे कोटीचा ऊस पिकून घेतला म्हणजे इतका मोठा बदल त्या मतदारसंघामध्ये काम करताना घेतले आणि मी ज्या ज्या वेळेला सभेमध्ये जातोय त्या प्रत्येक वेळेला त्या गावच्या सरपंच लोकांना आता ताई फार अवघड झाले भाषण करता करताना म्हणजे आपली माणसं रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा निवडणूक आयोगाची माणसं रेकॉर्डिंग करतात हा विषय वेगळा ऐकणार मी सगळीच रेकॉर्डिंग करत असत त्यामुळे खोटं बोलून घ्यायचा त्यामुळं रुजवात घालायची असेल तर मी माझ्या प्रत्येक भाषणामध्ये प्रत्येक सरपंच करतो तुमच्या गावामध्ये अदिलभवच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून काय काम झाले का नाही आणि ते भाषणात सांगतात खाली उठून सांगतात की नाही छोटं गाव असेल तर काही सांगतात ता। पाच कोटी रुपये आदिलभवन दिले जातापर्यंत एक जण म्हणतो तो सात कोटी दिले कोण म्हणतो दहा कोटी दिले कोण म्हणतो पंधरा कोटी दिले अडसनचा आमचा सरपंच अजित जातो त्याच्या गावामध्ये मी सभेला गेलो त्याने सांगितलं की भाषण करणार आहे त्यांनी यादी घेऊन आणली होती कामांची बिचाराने यादी वाचत म्हणलं की आता दबरू काय भाषण करणार नाही खाली भाषण पन्नास कोटी रुपये या अडचणला देण्यामध्ये आपण त्या ठिकाणी खूप मोठं योगदान काम केलं असं प्रत्येक गावामध्ये काम करणार म्हणजे कोण तर आरोप की पाण्याचं काम केलं म्हणजे पाण्याचंच नाही सगळं काम करण्याची भूमिका घेऊन आम्ही या मतदारसंघामध्ये गेले चाळीस वर्ष काम केले दहा आता सर ताई दोन तीन दिवसापूर्वी इथं पाठिंबा झाला आहे मला खूप मोठ्या लोकांचा त्या भाषणामध्ये मी माझी सगळी भूमिका मी पुन्हा म्हणजे मी डे फर्स्ट पासून ठरवले टिका टिकून काही फुलावली करायची कारण काम छोटे केले एका गावामध्ये एक काम सांगायला तर अख्खा दिवस एका गावावर सांगायला लागू पण निवडणुकीमध्ये छोटी संस्कार आणि याचा भाग असतो शक्यतो गेलेल्या माणसावर पण बोलत नाही भाऊ न आठ दिवस झाले पण काही मंडळी आधी माणसावर टीका करायचा प्रयत्न करतात आता त्या टीकेला उत्तर मी देणार नाही पण तुम्हाला मी उदाहरण म्हणून सांगतो अनिल भवनची टीका करतात की तुमचा आणि ह्या टेम्पू युनिटचा थोडासा संबंध आहे बरीचशी कामं आम्ही केली तुमचा एकट्याचा संबंध नाही तुम्ही एकट्याचं काम केलं नाही आधी म्हणून हे खोटं आहे हे दिवास होत नाही आणि पूर्ण रंग त्यांचं म्हणणं असं आहे की हे तुमच्या एकट्याचं लोक आहे हे नाही आता त्याचं सर्टिफिकेशनची नाही आम्हाला गरज नाही परवा दिवशी ह्या टेम्पूचा सहावा टप्पा म्हणजे पाच टक्क्याची होत ही सहाव्या टप्प्यापर्यंत गेली आणि सहाव्या टप्प्याचं काम जेव्हा सुरू झालं तुम्ही बरेचसे माझ्या माता बहिणी त्या कार्यक्रमाला उपस्थित होता त्या गावाला पाणी जात नाही त्या गावाला पाणी देण्याचं काम तुम्ही लाई साहेब ज्या वेळेला उंबर गावमध्ये पायपा पोचल्या त्या पायपा पसल्यानंतर तिथल्या माता भगिनी तिथल्या गावातल्या सगळ्या माणसांनी गट तट पार्टी सगळं सोडून त्या आलेल्या आले पायपांचं वाजवून स्वागत केलं पूजन केलं आनिलचा फोटो त्या पायपाच्या शेजारी ठेवला होता आणि आमच्या मान देशाचा सन्मान असलेला खेटा एका वेळेस व्यक्तीने काढून तर माझ्या पेटवला त्याच्यासारखं सर्टिफिकेशन जगात पटत असतं तुम्ही काय म्हणता त्याला फारसं महत्व राहिलं असे मला वाटत नाही कारण लोक हे लोकमान्य झालेलं आहे लोकांनी मान्य केले त्यामुळं मी ह्या गोष्टींना टीका टिप्पणीमध्ये उत्तर देणार नाही मात्र मी ह्या खानापूर पंचायत समितीचं काम बघत असताना काही ग्रामीण भागातल्या माझ्या महिला असतील त्यांना कदाचित आठवत असेल टँकरनं पाणी देत असताना प्रत्येक घात पुढं बॅरेन ठेवलेला असायचं तुम्हाला आठवतं आहे बा दोन हजार बारा सालची गोष्ट आहे बॅरेन ठेवायचा त्याच्यावर फडकं जातायचं जा, आणि टँकरनं पाणी वतायचं आणि इतकी भांग पाण्यासाठी त्या टँकर आला की आख्या गावात बांधणं मिटवायला नाही आणि ती टँकरनं पाणी देणं आणि ती बांधण मिटवणं एवढं मला बायकांनी मतदान केलं दोनदा मोठ्या मतदान एवढं आणले म्हणजे अर्थमध्ये काम करतो त्यांच्याकडे माझा प्रयत्न केला ह्या शहरामध्ये ताई माझं गाव कारडे मी आधी कारडेच राहतो आणि ह्या शहरातल्या महिला मी प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीला सांगायचो ज्या ज्या वेळेला फिरून त्यावेळेला बायका काम नाही पाणीच येत नाही तुम्ही कशाला मदत मला येत आणि आठ आठ दिवस पाणी येत नाही दहा दिवस पाणी येत नाही पस्तीसशे रुपये पाणी पडते घेत आहे तुम्ही आम्हाला पाणी देत नाही त्या प्रत्येक नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा प्रश्न होता चाळीस वर्ष पन्नास वर्ष तुम्ही या गावाचं नेतृत्व केले पण तुम्हाला दुर्दैवानं या गावाला पिण्याचं पाणी देता आलं नाही ह्या गावाच्या सगळ्या जुन्या प्रत्येक वेळेला त्या गावाला आपल्या भाजप आणि सेनेच्या पैसे दिले एकोणीसशे पंच्याण्णव नंतर ह्या विद्या शहराची जी पाणी योजना झाली त्या पाणी योजनेला भाजप आणि सेनेच्या सरकारनं पैसे दिले होते दोन दो हजार चौदा बत्तीस कोटी रुपये दिले की ह्या गावाचा नळ पाणी सुरळीत व्हावा तेव्हा सुद्धा भाजप सेने त्यांनीच त्या यांनी बत्तीस कोटी रुपये ते दिले आलेल्या आले बत्तीस कोटीच नाही साहेब सात दिवसाच्या आत पाणी अजून येत नाही कुठे गेले पैसे हा आमचा प्रश्न आहेच अजून पण त्याच्यानंतर ज्या वेळेला सुहास बाबर अनिल भाऊच्या पश्चात उभा राहिला त्यावेळेला ह्या सुहास बाबरचं कर्तृत्व तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करता तर तुम्हाला एवढंच मला सांगायचंय की त्याच्यानंतर अनिल भाऊच्या पश्चात ह्या विद्या शहराचा नळपाणी पुरवठा सुरळीत व्हावा या माझ्या पाता बघितल्यानं सारखं पाठी पाच वाजता चार वाजता बारा वाजता एक वाजता उठायला लागून पाण्यासाठी आणि वेळेत रोज पाणी यावं म्हणून सत्त्याऐंशी कोटी रुपये सुहास बाबर त्या गाव तर बस स्टँड चांगलं या हेतून आम्ही पंधरा कोटी रुपये दिले ताई अनेक काम करण्याची भूमिका घेतली ताई माझ्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित करतात तुझं कर्तृत्व काय पंचायत समिती जिल्हा परिषदेचं कामकाज बघा माझं कर्तृत्व एवढंच आहे ज्या दिवशी सुभाष बाबा सभामध्ये झाला त्याच्यानंतर तुम्हाला आमदार होता आला नाही एवढीच या गावातल्या प्रत्येक माणसांना या मतदारसंघातल्या प्रत्येक माझ्या माताप्रतीनिंना माणसांना न्याय देण्याची कोणी निघून आम्ही काम करतोय अगदी भाऊनच्या पश्चात या मतदारसंघामध्ये डेंगू योजनेचा सव्वा टप्पा सोडून तेराशे पन्नास कोटी रुपये त्या या मतदारसंघामध्ये मी विकास कामासाठी आणण्यामध्ये या आठ महिन्यामध्ये यशस्वी ठरलोय हे काम करण्याची भूमिका घेऊन मी जबाबदारी पास ज्या वेळेला पंचायत समितीत काम होतं त्या वेळेला सुद्धा अगदी जबाबदारीनं आय सी डी एस काही काम करत असताना माझं जास्तीचं लक्ष शिक्षण विभागाकडे होतं जास्तीचं लक्ष आय सी डी एस महिला बालकांना विभागाकडे होतं कारण तुम्हाला माहीत नसेल पण दोन हजार बारा साली ह्या खानापूर तालुक्यामध्ये कुपोषित मातांचं आणि तो कुठशीच मुलांचं प्रमाण खूप होत आणि शासनाची मदत घेतली प्रसंगी लोकसभा घेतला मेडिकल असोसिएशन सारख्या लोकांची आम्ही मदत घेतली आणि प्रचंड मोठं काम त्या डिपार्टमेंटमध्ये करण्याची भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतली होती महिला बाल कल्याण मार्फत सगळ्या अंगणवाडी का इतक्या चांगल्या पद्धतीने केल्या खानापूर तालुक्यातल्या सगळ्या शाळा जिल्हा परिषदच्या स्वतःची शाळा उभं म्हणजे नेण्याचं काम नसतं ज्या शासकीय शाळा असतात त्या चांगल्या तिकिटा पाहिजे ज्या भूमिकेतलं या मतदारसंघातल्या सगळ्या शाळा अत्यंत चांगल्या करून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे ज्या वेळेला विटा नगर परिषदेच्या शाळांमधली मुलांची गळती खूप चालू झाली त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सगळ्यात जास्त ऍडमिशन खानापूर तालुक्यामध्ये म्हणजे ते आमचं होतं आम्ही आमचं चालण्यापेक्षा शासनाला चालण्याचा त्या ठिकाणी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न केलाय प्रत्येक गोष्टीचा आम्ही यांना मदत करतो ज्या ज्या वेळेला समाजात दोन तीन प्रसंत घटना भाषेची मेघातानी बोलण्याचा तुम्ही प्रयत्न केला त्या वेळेला जाणीव झाली की आपल्या मुली हे सक्षम झाल्या पाहिजे म्हणून आम्ही यावेळेला प्रत्येक जिल्ह्या प्रशाळामध्ये लाठी काठीचा प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला काराडाचा प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न केला जेणेकरून माझ्या या छोट्या छोट्या मुली या मानसिक किंवा शारीरिकदृष्ट्या सक्षम झालं पाहिजे ही बोलून घेऊन आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय अशा अनेक योजना आहेत योजना करत असताना चांगलं काम करण्याची मी तुम्हाला एवढंच सांगतो फारसा वेळ घेणार नाही पण राजकारण करत असताना समाजकारण करत असताना राजकारणामधली माणसं संवेदनशील नसतात असं सा थोडासा पण तो ताई थोडा मी संवेदनशील मनाचा माणूस आहे शिंदे सा, सांगितलं की ज्या ज्या वेळेला मला माझ्या माता बघितलं तेव्हा मी वर मी त्यांच्या पायावरच बघतो तो माझा स्वभाव आहे मी डोळ्या डोळे जाऊन बघत नाही आणि जे जेनी मला वळावे असू द्या तर मोठे असत मी त्यांचे पाहिजे कारण दुर्दैवानं म्हणजे मला एक खर्च असायचे काय म्हणजे माझ्या आईला ते खूप नाद होता आम्हाला दोघांना एक बहीण होती खूप कमी लोकांना माहिती म्हणजे दादाच्या अगोदर एक मुलगी होती तर ती झाली आणि वाहली तर मग माझ्या आईला खूप वाटायचं ती मुलगी झाली पाहिजे मुलगी झाली पाहिजे परत दादा झाला परत मुलगी झालो दादाला परत मुलगा झाला मला परत मुलगा झाला परत सेकंड चान्स ना तिनं ह्या महाराष्ट्रात जेवढे देव आहेत केले त्या सगळ्यांना नवस केला काही गर माझ्या काळात मुलगी पाहिजे तिनं इतकं भयानक आणि डॉक्टर काय सांगत त्याला डॉक्टर बंदे काय सांगायला आणि तिनं म्हणजे बाकी काय नाही मुलगी झाली पाहिजे मुलगी झाली एवढं इतकं तिनं हे केलं की ज्या दिवशी सिजरी करायचा निर्णय घ्यायचा एवढं सिजरी करायचा आहे तिच्या आदल्या दिवशी तिनं वीस हजार रुपये पडतं मुलीचे कपडे आले आता मुलं अवघड झालं आमच्या ते आमच्या कुटुंबात एक सदस्य आहेत कॅनडर ते अहमचे मित्र आहेत त्यांना आपला ना दाखवत आहे किंवा काय मी बोललेला म्हणते की मला काही खरं वाटत नाही समजावले मुलगा आला तर हिला दाखवायला असतो हिला कन्व्हिन्स काय लागतो तुम्हाला काय आम्ही ते रात्रीचे होऊन मानत असतो म्हणजे आला पत्रिका बघून काही पत्रिका ते दोन्ही मी पत्रिका काढली काय तर आकडे आकडेमोड केली आणि मग तिथं संभावून सांगितलं ते चान्सेस मुलगापेक्षा जास्त इतके राह लागली इथे तर त्याला ना होलं नाही इतकं भयानक त्या माणसं तिथे गेली आम्हाला ते बरं वाटतं की आम्ही ते सर उद्योग केला आणि परत दुसऱ्या दिवशी मुलगा आला ते देवानं आमच्याकडे बघितलंच नाही कारण या ना आता आज आईवडील गेल्यानंतर घरात एक मुलगीची कमी चालू होती ती मुलगी नाही याचं दुःख पाहत होत आहे आम्ही तिथे आणलेलं कपडे च माझ्या राजगी म्हणजे रणवीर शेजारी एक झालं होतं तिला ती मुलगी होती सगळे कपडे केलं होतं म्हणजे दुर्दैवाला आज बहीण नाही आज आई नाही पण हे सगळं पाठवलेलं आपण त्या मतदारसंघासाठी माझ्या वडिलांच्या पश्चात नैतिक जबाबदारी म्हणून त्या मतदारसंघात काही माझ्या माझ्याबद्दल काय म्हणजे आरोप करतात आपण जेव्हा सांगितले लोक शिंदेसाहेबांच्या बरोबर आजपासूनच निर्णय पन्नास कोटी घेतले गेले पन्नास कोटी घेतले गेले अनिल आम्ही तर सर्व माहिती आहे ना तत्वानं राजकारण करणारा या मतदारसंघामध्ये सरपत मनाच्यानंतर शाहू बापूच्या नंतर तेवढा एकच माणूस होता तुम्ही कशावरती राजकारण करता ज्यावर माहिती त्यामुळं भाऊ घेऊ शकतात का हा पहिला मुद्दा होता ज्या दिवशी भाऊ गेले त्या गोष्टी या मतदारसंघातल्या कामांसाठी भाव द्यायचा निर्णय घेतला त्यांचा सव्वा टक्का मदत आणला आणि ज्यांनी आरोप केलेत आहे त्यांचा ह्या कारण तर पाचव्या पक्ष दिवस आलाय का माध्यक्ष मला वाटतं हे सगळं बाब करून त्या मतदारसंघाच्या विकासाची भूमिका घेऊन आम्ही काम करायचा प्रयत्न करतोय ताई तुमच्या सगळ्यांचं खूप कुठ आभार आहे तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवा कारण तुम्ही आल्या मला म्हणा की मोठा विश्वास तुम्ही म्हणजे करत आहे एखादा पार्टीचा नेता गेला एखाद्या कुटुंबाचा प्रमुख केला तर फारशा लोकांचं त्याच्यावरती लक्ष नसतं पण साहेबांनी मला मुला मुलाप्रमाण जातलं या मतदारसंघाला त्यांनी प्रमाण दाखण्याचा प्रयत्न केलाय जे जे काम मागितले ते देण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली पण मला असं वाटतं की या पाच वर्षाच्या काळामध्ये ह्या सरकारला सगळ्यात मोठा मोठा निर्णय असेल तर आपल्या नाडिक वहिनींना पन्नास रुपये देण्याचा निर्णय माझा खूप मोठा निर्णय असं मला वाटतं कोण कसा विचार करतो त्याची मला माहिती आहे पण एक फक्त दोन मी नाही संपवले आता लाडक्या बहिणींच्या बाबतीत एक उदाहरण तुम्हाला सांगतो मी त्या मोठ्या बातम्यात पण सांगितले आमचा एक मित्र एका बांड्या दुकानापासला आपले पहिल्याची नाफ तयार करत आहे आणि एक माझी माता तिथे गेली आणि तिने एक वस्तू बघितली ती मुलांना मग पाच हजार रुपये द्या ती साडेचार हजार रुपये नाही मग पाच हजार रुपये शक्य होणार नाही तर ती मध्ये साडेचार हजार रुपये द्या ते निगोशिएशन झालं मी साडेचार हजार रुपये ती वस्तू धरली तिथं ते भांड घेतलं ऑनलाईन पेमेंट मार ज्या ऑनलाईन पेमेंट मागत त्या तिथे माझ्या दुपार लागतात की बहुतेक लाडकी बोलले पैसे आणि ती वस्तू घेतली नाव टाकतात त्या भांड्याच्या दुकानात तिने विचार काय नाव त्या महिलेने सांगितलं लाडकी तो तुम्हाला घरच टाकू का तुम्हाला दुकानाला म्हणाला घरच टाकू का मी सांगते म्हणून लाडकी बेंटा म्हणून आणि लाडकी बहीण त्यांनी त्याच्यावरती नाव लिहिलं तो दुकानदार आपल्या विरोधी गटाचा आहे त्याचा मला तुम्हाला आमचं काही ठरण्यावरती लाडकी बहिणी आमचा कार्यक्रम करणार असं वाटतंय कोण कसा विचार कर त्याचा मला माहित नाही पण माझे अनेक मित्रांचे मेडिकलचे शॉप आहेत मी त्या मेडिकलच्या दुकानात गप्पा मारत असताना मी अशा अनेक महिला बघितले की ज्यांना डायबिटीसचा त्रास आहे पैसे नसतात म्हणून दोन दिवसाच्या तीन दिवसाच्या वाढतात मी अशा अनेक महिला बघितले मुलांचे फी लागले पैसे त्या महिलांना हे पंधराशे रुपये शिंदे साहेबांचं आयुष्यभर मिळतील त्यांच्या मुलाच्या औषधाचे पैसे मागले मुलाच्या फीचे पैसे मागले एक तर असं सांगायला नाही पाहिजे माझा एक मित्र वकील आहे त्याच्याकडे महिला माझ्याला खोट्यापुढेला ऐकवले आणि माझ्याकडे पैसे नव्हते की वकील बोलून माझा साडेसात रुपये आले तर आता माझे पैसे घेऊन म्हणाला वगैरे सोडवतो मला अशा अडचणी टिपून नको म्हणा म्हणजे कोण कसा वापर करत जी खात्री नसते पुरुषांचं फार वाईट आहे आम्हाला पैसे दिले की एका मिनिटात एक सेकंडचा लागत नाही आमच्या येण्यापूर्वी आमचं जाण्याचं तयार नाही कस महिला असत निश्चितपणे हा पैसा त्यांच्या संसाराला लागेल मी कंपनी मला शोधा मला म्हणजे मला देणार नाही का पंधराशे रुपये मग देतो पण एका दिवस पंधराशेच महिन्याला वाटतं शंभरचा प्रश्नाला आहे निश्चितपणे खऱ्या अर्थानं हे सरकार तुमच्या पाठीमागण्याची भूमिका घेऊन त्या ठिकाणी काम करतोय तुम्हाला माझी विनंती उगीच आहे आज आम्ही आज मांडताना मांडलाय की आम्ही सरकाराविरोधात तुम्हाला एकवीसशे रुपये करू आज तुम्हाला काय नव्हतं तीन हजार रुपये म्हणून सांगताय त्याच लोकांनी ज्या निर्णयाच्या विरोधात कोर्टात केस गाठली की हे पण म्हणून आणि आम्ही भाषणात सांगतो की आम्ही आम्ही जी योजना मांडते त्याला अठरा वर्षाला पंच्याहत्तर हजार कोटी आज ते जे आम्ही येतात त्याला दोन लाख कोटी रुपये खर्च आहे आणि ते आमदार वर कधी पैसे तुमचे राज्यात कोणत्या प्रश्न येणार त्यामुळे या सगळ्या बोलतात त्यामुळे काही आज प्रॉब्लेम असाय विरोधकांच्या प्रश्न आहे की सांगायचं काय काम तर काय केलेलं नाही नावं ठेवायमध्ये तर स्वराज बोलण्याचा काय एकही होता नाही आणि एकदा बोलून बसते माझं उत्तर ऐकलं की परत कसलाही प्रश्न किंवा चार आंदोलन झाली माणसं वेळ अशी परिस्थिती आहे त्यामुळं माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की आज अनिल भाऊंच्या पाश्चात म्हणजे राजकारणामध्ये काही कुटुंब व्यावसायिक राजकारण भरतात काही कुटुंब आर्थिक भरतात पण अनिल भाऊंचं कुटुंब आहे की तुमच्यासारख्या सामान्य माणसाचा आशीर्वाद व्हायचं कुटुंब आहे आज त्या कुटुंबाला गरज आहे तुम्ही सर्वांनी आमच्या कुटुंबाच्या पाठीमागा आशीर्वाद ठेवा ही पापक अपेक्षा मी त्या ठिकाणी व्यक्त करणार आहे मला माहीत नाही पण तुम्ही तुम्हाला माझी विनंती आहे सगळं गरज असताना सुभाष आपण एकटा करू शकत नाही त्याला मध्ये जी गरज आहे म्हणजे ताई मी वापर सांगतो वडील नसल्यामुळे वकळा काय झाला माझं ते हलगी वाजायचं आहे वाजवायचं आपण नात्याचं पण आपण त्यामुळे थोडंसं म्हणजे आज भाऊ असणं वडील असणं नसल्यात फरक आहे आज दादा माझ्या वडिलांनी जागा घेतली तो ताई माझ्याविषयन मोठा आहे तीन पासून तर चित्रपट तुम्ही म्हटला की लोकांनी सांगितले पार्टीतून सांगितलं भाऊ गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी मला सांगितले तुझ्या आत्ताच मृत्यूला हे सांगावं लागलं मोठं मोठे मंत्र त्यांनी मला सांगितलं बाकी गोष्टी पार्टी मला सांगणार होती पण एखाद्या गुरुमध्ये आमचे विरोधक यावर्षी भाऊ गेले माणसं दुःखात आहे या मला यांना उघड्या बोलल्या त्यात ते गुणगावीच नव्हती अरे पंधरा दिवसात प्रभाव मोडून खाती काही ठेवणार नाही आठ महिने झाले गायसाहेब म्हणजे तर कोणी कळले काय असं कुठं ठेवायचे कारण मी माझ्या भागात सांगितलं ना मी आज भागण्यापूर्वी माझ्या सख्या बाबांना चुलत्यांना चुलत भावांना गावांना कुठल्याही गाणी येते ना माझी माझ्याही बरोबर आहे स्वाभिमान सांगितलं मी आज घालण्यात तुम्ही माझ्या बरोबर या आणि माझ्या पुढं सोडून उघड काम करायचं एक असे नाथजात्राची भूमिका घेऊन आम्ही काम करतोय तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे पाचच दिवसामध्ये त्या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठी भूमिका कोण बजावणार आहे तर ते माझ्या माता बघितली या निवडणुकीत सगळ्यात मोठी भूमिका बजावणार आहे आणि माझ्या माता बघितली म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या आता तुमचा जर हो मुख्यमंत्री वेळ असला तर त्याला काही सुरू आता बरं आम्हाला वेळ असला तुम्ही द्यावा घराघरात पोहोचा आपली भूमिका सांगा मी कोणावर टीका केली नाही काम केलेलं सांगते भविष्यात काय केलं ते सांगते की बोलून पण लोकांचे प्रयत्न तुमच्या हाताने तुम्ही कन्व्हिन्स केलं तर आपलं चिन्ह धनुष्यमान आहे दोन नंबरला आपलं बटन आहे आणि पाच लेट वीस तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंत किंवा तुमच्या मध्ये गरज आहे त्याच्यानंतर हा सुभाष बाबत तुम्हाला माझा शब्द आहे मी हा शब्द देण्यापूर्वी बोलवून सांगितले की ज्या पद्धतीने माझी आई वागली त्याच पद्धतीने तुला वाढवा लागेल समोरलेली माणसाचं मी समोर शकत नाही तुम्ही आता बघितलं पाच हजार रुपये मला ताई माझ्या एका मातीमध्ये ज्या ज्या बहिणीने मला वळले कुणी शंभर दिले कुणी पाचशे दिले कुणी एक्कावन्न हजार रुपये दिले कुणी लाख रुपये दिले इतकं प्रचंड आहे ज्याला काही माझ्या वडील व्हायला बोट चालू त्याला माझ्या वडिलांची परिस्थिती नव्हती कसलीही राजकीय परिस्थिती नसती ज्या नेत्याने ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या वाटात उभा केलं त्याला धोतर जाण्याची पद्धत होती होती माझ्या वडिलांची सभा चालू असताना शहाजी बाबा असतील घोरपडे गाका असतील बागलबाऊ असतील ही सगळी मंडळी त्या धोत्राचा वटा करायची आणि त्या सभेच्या अंतभोती करायची आणि रोजगार हमीच्या कामावर मंडळी माणसं त्या दोन या दोन केंद्र टाकायची तीस वर्षानंतर माझ्या अंगावर काढायची तीस वर्षानंतर ते प्रेम मला जर मिळत असेल तर ज्यापेक्षा पण त्या विजय लेवलमध्ये एका छोट्या मुलीने तिची पिगी बँक होती मी तिला नको म्हणतो नाही म्हणजे तिचे वडील म्हणजे रात्रभर तुम्हाला पैसे द्यायचे इतकं प्रेम या सगळ्या लोकांनी आमच्यावरती गेले त्यामुळे स्वराजसाची नैतिक जबाबदारी आहे तुम्ही जर आशीर्वाद दिला तर ज्या पद्धतीने आयुर्भाव समर्पित पाहुण्या जाते त्या पद्धतीने हा स्वराज आयुष्यभर समर्पित पाहुणे तुमच्या जगेल तर कुठेही कमी करणार नाही